Bhiwandi तालुक्यातील कुकसे गावामध्ये ग्रामपंचायत प्रीमियर लीग 2025 क्रिकेट स्पर्धा मोठ्या आनंदात यशस्वीरित्या संपन्न झाली. तर यावेळी ग्रुप ग्रामपंचायत कुकसे अंतर्गत सर्व गावातील अनेक युवा खेळाडूंनी तसेच आयकॉन खेळाडूंनी या ग्रामपंचायत प्रीमियर लीग स्पर्धेमध्ये सहभाग घेत क्रिकेट स्पर्धेचा आनंदोत्सव साजरा केला. तर यावेळी या कार्यक्रमास मोठ्या संख्येने अनेक मान्यवरांनी आपली उपस्थिती लावली व यावेळी सर्व मान्यवरांचे स्वागत सत्कार देखील करण्यात आले. ग्रामपंचायत प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेमध्ये 2025चे मानकरी परी 11 संघ ठरले व यावेळी सर्व विजेत्यांना पारितोषिक देऊन सन्मानित देखील करण्यात आले.
निश्चित दादा, हा ग्रामपंचायत कुकसेचा ग्रामपंचायत प्रीमियर लीगचा तिसरा पर्व आहे आणि आमच्या सरपंच मॅडम योगिता मॅडम, योगिता पारधी मॅडम सरपंच आहेत. त्यांनी मागच्या सरपंचांनी जसं आम्हाला कमिटीला सहकार्य केलं तसंच सहकार्य त्यांनी पण केलं, तर त्यांचं खूप खूप आभार आहे. आणि सरपंच मॅडम आणि आमच्या ग्रामपंचायत प्रीमियर लीगचे 8 संघ मालक यांच्या सहकार्याने हा तिसरा पर्व एकदम सक्सेस झालेला आहे. निश्चित दादा, आमच्या ग्रामपंचायतमध्ये 5 गाव आहेत आणि पाचही गावची पोरं एकत्र येऊन रोज प्रॅक्टिस करत असतात. तसं कोणी क्रिकेट खेळायला बघत नाही त्याच्यामुळे, आणि आमच्या ग्राउंडवर एवढा चांगला ग्राउंड आहे तर एकही टुर्नामेंट होत नाही. याच्यामुळे मी ही जीपीएल एकत्र सगळ्यांना एकत्र घेऊन जीपीएल करण्याची संकल्पना आणली आणि ती संकल्पना तिसरा वर्ष सक्सेसफुल पूर्ण झालं. निश्चितच त्यांच्या सहकार्याशिवाय ही टुर्नामेंट सक्सेसफुल नाहीये. त्यांनी खूप खूप म्हणजे तन मन धन जशा प्रकारे बोलतात तसं पूर्ण वेळ आणि पूर्ण आर्थिक सहकार्य आम्हाला आमच्या पाठीशी उभे राहिले, त्याबद्दल त्यांचे पुन्हा एकदा आभार. निश्चित दादा, हाच विचार करून हा जीपीएल आम्ही पुढे आणला. त्यासाठी आम्ही 8 टीम मध्ये 8 कॅटेगरी वाईज प्लेअर पाडले. प्रत्येक प्लेअर टीम मध्ये जेणेकरून एक एक दोन दोन यंगस्टर बॅट्समॅन बॉलर बनतील अशा प्रकारचे आम्ही विभागणी केली त्यांची आणि तसाच परफॉर्मन्स ते प्रत्येक वर्षी करत असतात. निश्चित दादा, हा आमच्या ग्रामपंचायतचा जसं दसरा दिवाळी सणाची लोक वाट बघत असतात तशी आमच्या ग्रामपंचायत मधले पूर्ण पोरं आणि गावकरी हा ग्रामपंचायतचा उत्सवच आहे एक प्रकारची, तशी जीपीएल ची वाट बघत असतात. आणि याच्यामध्ये 40+ चे प्लेअर सुद्धा खेळतात, यंगस्टर सुद्धा खेळतात, जेणेकरून कुठल्याही वाईट व्यसनाला न जाता मुलं चांगलं क्रिकेट खेळतात आणि फिटनेस मध्ये चांगले राहतात. ही संकल्पना त्याच्यामुळे अजून याच्या पुढे प्रत्येक वर्षी कंटिन्यू राहील. निश्चित दादा, पण आता टेनिस क्रिकेट ही खूप पुढे गेलेला आहे. मागच्या 2 वर्षा मागे बघितलं आपण ISPL सारखी टुर्नामेंट आली ज्याच्यामध्ये एका प्लेअरला 30-30 लाख रुपये बोली लागते. तर एखादा यंगस्टर चांगला खेळला, मेहनत केली, टॅलेंट असला, मेहनत केली टॅलेंटच्या जोडीला तर नक्कीच पुढे जाऊ शकतो. आणि टेनिस क्रिकेट हे आता खूप चांगला आहे आणि आमच्या ग्रामपंचायत म्हणजे एक भिवंडी तालुक्यातील एक सक्षम ग्रामपंचायत आहे, सर्व खेळाडू सक्षम आहेत, त्याच्यामुळे कुठल्याही वाईट व्यसनाला न मुलं जाता क्रिकेटकडे ओढली जावी अशी आमची इच्छा आहे आणि ती मुलं तशी करतात, त्याच्यामुळे ही संकल्पना पुढे चालू राहील. निश्चितच सर्वात पहिले एखादी टुर्नामेंट कितीही चांगलं आयोजन केलं तर परंतु त्या संघ मालकांचा आभार, जे संघ मालक प्रत्येक वर्षी आम्हाला या ग्रामपंचायत प्रीमियर लीग मध्ये संघ घेतात. आणि स्पेशली ग्रामपंचायत कुकसेचा आभार, सर्व सदस्यांचे, सरपंच मॅडम असतील, यांचे खूप खूप आभार आणि हा पर्व तिसरा समाप्त झाला असं आम्ही जाहीर करतो.
पण हा खेळ करणं म्हणजे आम्ही फक्त स्पॉन्सर आहेत, पण जे आयोजक आहेत त्यांच्यामुळे हा खेळ होतो, बरोबर? आणि हा खेळ असाच दरवर्षी चालू राहू द्या, चालू राहायला पाहिजे. आणि आयोजक हा फक्त आयोजकांचाच खरं बोललं तर काम आहे, आमचं काही नाही आहे. आम्ही फक्त पैसे देतो आणि स्पॉन्सर म्हणून खेळतो, बस झालं.
आणि GPL 2025 साठी सर्वांचे, सर्व संघ मालकांचे आणि स्पेशली सरपंच मॅडमचे खूप खूप आभार, कारण आपण सहकार्य नसतं केलं तर आम्ही ही स्पर्धा आयोजित करू शकत नव्हतो. आणि स्पेशली मेन्शन करेन गोरख पाटील दादा, मनोज शेठ, सुभाष मागे, सुनील पाटील असतील, इथं नाहीत, गुरुनाथ शेठ असतील, या आम्हाला प्रत्येक वर्षी फुल नाही फुलाची पाकळी पण आम्हाला मदत करत असतात आणि याच्या पुढेही करतील अशा आशा करतो. आणि GPL पर्व तिसऱ्याबद्दल बोलायचं झालं तर सर्वात आधी मी माझ्या संघाचं सांगतो की म्हणजे चार गावची आपली पोरं खेळत असतील, पण तुम्ही ऑब्झर्व केला की नाही माहिती, मी माझा वैयक्तिक अनुभव सांगतो की या GPL मध्ये बंटी स्पोर्ट बोरिवली जी आपली ग्रामीणची टीम आहे, त्या ग्रामीणच्या टीम मधले सगळे प्लेअर चांगले खेळलेत, त्यांच्याबद्दल तर खूप खूप अभिमान वाटतंय. आणि तुम्ही जर अशीच मेहनत केली तर तुमचा गावचा संघ सुद्धा टॉप करेल, यात काही शंका नाही, अशी मेहनत केली तर. आणि मी ही GPL start होण्याच्या आधी सांगितलेलं की परी 11 फायनल जिंकेल का, तर त्याला रिझन होता. ती पोरं सकाळी 9 वाजता कंटिन्यू 5 दिवस प्रॅक्टिसला यायचे आणि संध्याकाळी 6 वाजेपर्यंत प्रॅक्टिस करायची. त्यांच्या मेहनतीचा फल त्यांना भेटला, याबद्दल त्यांचं खूप खूप अभिनंदन. याच्यानंतर आयोजनाबद्दल आलो. मागच्या दोन पर्वामध्ये जेवढी हैराणी नाही झाली त्याच्या 4 पटीने जास्त या पर्वामध्ये आमची हैराणी झाली. म्हणजे 4 GPL ची मेहनत एका GPL ला लागली. तर असं न व्हायला पाहिजे की ही स्पर्धा आपल्यासाठीच आहे. मी स्पर्धा काही पैसे कमवण्यासाठी नाही. एवढ्या गोष्टी ज्या प्रत्येक वर्षी हा एक स्पर्धा नसून जशी काही दसरा दिवाळी असते तशी ही GPL आपल्या क्रिकेटरांसाठी, आपल्या ग्रामपंचायतचा उत्सव आहे हा. त्याच्यामुळे हा मान सरपंचांचा आहे. त्यांनी स्वतःहून आयोजकांना बोलले पाहिजे की GPL कधी यायच्या. तुम्ही लकी आहेत दादा की तुमच्या टर्म मध्ये GPL होते. मागचे सरपंच झाले, त्यांनी सहकार्य केले, आपणही केले, त्याबद्दल आम्ही आभारी आहोत. आणि याच्या पुढे आता तर थेट 5 वर्ष एकच सरपंच राहणार आहे, त्याच्यामुळे ज्या याच्यानंतरही कोणी येतील त्यांनी कमिटीच्या पाठीशी असंच राहावं एवढी आशा करतो. आणि स्पेशली सांगतो की यावर्षी GPL जो झाला, आयोजन म्हटलं तर काय खाऊ गोष्ट नाही, एक लग्नच असतं एक प्रकारचं. त्याच्यामुळे आम्ही सर्व जरी असलो तरी पण थोडाफार का होईना आपण सर्वांनी सपोर्ट कराल तरच ही टुर्नामेंट होईल, नाहीतर सक्सेस होऊ शकत नाही. मगाशी एक थोडासा एक डिसिजन रॉंग झाला, प्लेअर डायरेक्ट मैदानात उतरले, हे चुकीचं आहे. TDPL ला सुद्धा असं आयोजन नाही, एवढा चांगलं आयोजन आम्ही GPL मध्ये करत असतो प्रत्येक वर्षी. तर आपणही कुठेतरी याची जाण ठेवून कुठल्या गोष्टी कुठल्या गोष्टी बोलायला पाहिजेत, कुठल्या नाही बोलायला पाहिजेत, एवढे आवश्यक हे आहे. आणि स्पेशली मी रुपेश दादा, निलेश दादा यांचे आभार मानतो, कारण त्यांनी आम्हाला पाठबळ खूप खूप पाठबळ दिलं, नाहीतर हा पर्व तिसरा झाला नसता. आणि एक अजून तुम्हाला आवाहन करतो की यावर्षी ही GPL जी आम्ही 3 वर्ष केली, याच्या व्यतिरिक्त आता आपण नवीन कमिटी करतोय GPL साठी. तर नेक्स्ट इयर GPL हा कोणीही सरपंच असू दे, कोणीही आयोजक असू दे, हा आपल्या ग्रामपंचायतचा उत्सव आहे, हा चालू ठेवा. आम्ही आज खेळतो, उद्या तुम्ही खेळणार आहेत, यंगस्टर खूप खेळले, त्याच्यामुळे पुढच्या वर्षी नवीन कमिटी, नवीन आयोजक, त्यांनी आतिश मागेकडे नावं द्या, त्यांनी पुढच्या वर्षी तुम्ही आयोजन करा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. धन्यवाद.
सर्वप्रथम हा तिसरा पर्व एकदम सक्सेसफुल झालेला आहे आणि त्याच्यामुळे सर्वांना धन्यवाद. आणि स्पेशल म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे स्पॉन्सरांना धन्यवाद द्यायला पाहिजे आणि आयोजकांना, आणि जेवढे पण खेळाडू आहेत त्यांना पण धन्यवाद द्यायला पाहिजे की ते एकदम शिस्तबद्ध खेळ खेळतात. मागे पण आता बबलू बोलला की डिसिजन मेकर असं थोडा प्रॉब्लेम होतोय, तरी पण आपलीच पोरं समजून घ्या. आणि सर्वात मोठी चांगली गोष्ट आहे की या GPL मधून आपले चांगले चांगले खेळाडू इथून आपल्याला भेटतात, त्याच्यासाठी त्यांना धन्यवाद द्यायला पाहिजे सर्वांनी. कारण की कसं आहे, GPL हा आपला फक्त एक टीमसाठी खेळ नाही, हा पूर्ण गावासाठी खेळ आहे. आणि सर्वांना मी एवढीच विनंती करतो का जेवढा तुम्हाला योगदान देता येईल तेवढं द्या, कारण की त्यांचं असं म्हणणे आहे की पैशासाठी हा खेळ नाही, तुमच्यासाठीच खेळ आहे आणि तुम्ही जेवढं योगदान देता येईल तेवढं तुम्ही द्या. याच्यासाठी मी सर्वांना धन्यवाद देतो. आणि असंच नाही तर दरवर्षी तुम्ही दरवर्षीप्रमाणे असं तिसरं वर्ष नाही, माझी तर इच्छा आहे पुढचं काय भविष्य माहीत नाही, 100 वर्षापर्यंत ही आपली प्रथा चालू राहिली पाहिजे. ही सर्वांनी नवीन युवाचे जेवढे पण पिढी नवीन खेळाडू आहेत त्यांनी या आतापर्यंत घोषित करतो की त्यांनी ही परंपरा पुढे चालू ठेवा. धन्यवाद.